लेखक संघ आणि आदिवासी समाज बांधव द्वारा पहिले राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलन राजूर येथे अँड देशमुख महाविद्यालयात एकदिवसीय आदिवासी साहित्य संमेलन घेण्यात आलं. राजूर सारख्या आदिवासी बहुल बाजारपेठेच्या गावात साहित्य संमेलन होण्याची ही पहिलीच वेळ होती. अँड MN Deshmukh महाविद्यालय राजूर येथे झालेल्या एकदिवसीय साहित्य संमेलनात परिसरातून मोठ्या संख्येनं साहित्यप्रेमी उपस्थित होते. यावेळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये युवक, युवती व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला. तसेच महाराष्ट्राची प्रगतशील परंपरा तिचं दर्शन होईल अशी रचना करण्यात आली होती. अनेक आदिवासी बांधव पारंपरिक आदिवासी वेशभूषेमध्ये या संमेलनासाठी उपस्थित होते. संमेलनाचे अध्यक्ष राकेश वानखेडे तर संमेलनाचे उद्घाटक भोराबाई गांगड, साहित्यिक संजय दाभाडे यांनी केले, तर स्वागताध्यक्ष आयुक्त वसंत पिचड हे होते.
लेखक संघ महाराष्ट्र राज्य याची शाखा किंवा युनिट अकोले, त्यातला ग्रामीण भाग राजूर, राजूर प्रांतातल्या सर्व प्रगतिशील लेखकांनी, कवींनी, छायाचित्रकारांनी, पत्रकारांनी मिळून हा समारोह या ठिकाणी घडवून आणला. राजूरमध्ये पहिल्यांदाच साहित्य संमेलन होतंय, त्याचा मान त्यांनी मला दिला, याचा आनंद मी पहिल्यांदा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे राजूरमध्ये असो किंवा अकोल्यामध्ये असो, जी साहित्याची परंपरा आहे त्या परंपरेची ही मशाल आहे, ज्याच्यामध्ये रावसाहेब कसबे असतील, दया पवार असतील, राघोजी भांगरे सारखे क्रांतिकारक असतील, अन्य लोक जे आज नवीन तानाजी सावळे सारखे नवोदित कवी असतील, अशा सगळ्या लोकांनी ही मशाल पुढे न्यायची आणि आपली फुले शाहू आंबेडकरी विचारधारा, त्याचबरोबर समतेचा लढा, जातीयांताचा लढा हा तीव्र करण्यासाठी खेड्यापाड्यांमध्ये ही मशाल गेली पाहिजे आणि ज्ञानदानाचं काम, उजेड पेरणीचं काम ही मशाल करेल. आणि लेखकांविषयी मुन्शी प्रेमचंद यांनी पहिल्या संमेलनात असं सांगितलं होतं लखनौमध्ये प्रगतिशील लेखक संघाचं की लेखक कोण असतो, की तो असतो जो लोकांच्या पुढे पुढे चालतो. लोकांच्या पुढे पुढे चालणारी मशाल म्हणजे लेखक असतो. मग ते लोक कोण असतात? जे आंदोलन करतात, मोर्चे करतात, आपले प्रश्न घेऊन लढतात, संघर्ष करतात. त्या संघर्षांच्या सोबत लेखकाने असलं पाहिजे. लेखक ही जनचळवळ असते, जन आंदोलनाचा भाग म्हणजे साहित्य असतं. याची सुरुवात इतक्या वर्षानंतर आज या ठिकाणी होते राजूरमध्ये, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे, लोकांचा जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे, लोकांची जी सकारात्मकता आहे ती अत्यंत कौतुकास्पद अशी आहे आणि आम्हाला सगळ्यांना आयोजकांना आनंद देणारी ही बाब आहे, ही मी या ठिकाणी नमूद करतो.
आदिवासी साहित्य संमेलन राजूर या ठिकाणी पहिल्यांदा जे आयोजित करण्यात आलेलं आहे त्या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून मला जो मान दिला आयोजकांनी, त्याबद्दल मी आयोजकांचा प्रथमतः आभार मानतो. प्रथमतःच हे साहित्य संमेलन या आदिवासी साहित्यिकांसाठी खुलं करून दिलं. त्यामध्ये आदिवासींच्या ज्या वेदना असतील त्या कवितेच्या स्वरूपात आदिवासी साहित्यिकांनी मांडलेल्याच होत्या, फक्त त्या लिखित स्वरूपात नव्हत्या. आता त्या लिखित स्वरूपात आमच्या साहित्यिकांनी मांडण्यास सुरुवात केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आदिवासीचं जे दुःख आहे ते आता जगाला ह्या कवितेच्या साहित्याच्या माध्यमातून निश्चितपणे कळेल आणि जगाला कळल्यानंतर जे आदिवासींचे जे प्रश्न आहेत ते इतरांपर्यंत पोचण्यास निश्चितच मदत होईल आणि त्यामधून आदिवासीचे जी हलाखीची जीवन परिस्थिती आहे, शिक्षण आहे, सामाजिक स्तर आहे तो उंचवण्यास निश्चितपणे मदत होईल असा मला या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून विश्वास वाटतो. आणि हे साहित्य संमेलन यावर्षी पार पडलं तसंच पुढील वर्षी पार पडेल आणि या साहित्य संमेलनात ज्या काही आता सुधारणा करायच्या असतील त्या पुढील वर्षी निश्चितच होतील आणि आज जे साहित्य संमेलनामध्ये जो प्रतिसाद मिळाला या पुढील वर्षी यापेक्षा उत्स्फूर्त प्रतिसाद या साहित्य संमेलनाला मिळेल असा मला विश्वास आहे. आणि या आयोजकांचे पुन्हा एकदा मी आभार मानून मी माझी प्रतिक्रिया संपवतो. धन्यवाद.
जी समाज सुधारणावादी चळवळीचा जो प्रगतशील लेखक संघाचा जो महत्त्वाचा अजेंडा आहे, जो हेतू आहे आणि आज या ठिकाणी आपल्या आदिवासी समाज बांधवांना जे आम्ही साहित्य परिवर्तनाची जी नांदी ठरली गेलेली आहे तर तिचं हा प्रथमतः प्रयोग या ठिकाणी केलेला आहे आणि हाच पायंडा आता पायंडा पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि अशाच पद्धतीचं पुढेही देखील पुढच्या वर्षी देखील अजूनही उत्स्फूर्ताने हे साहित्य संमेलन घडत आणि असंच सर्व आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आम्हाला प्रतिसाद भेटो. आमच्याकडनं जर काही चुका होत असतील तर त्या त्यांनी सांगाव्यात आणि असे ही आपली पदयात्रा चालू होते.
दुसऱ्या सत्रामध्ये आदिवासी साहित्य व साहित्याची लक्षणे या विषयावर महत्त्वाचा परिसंवाद झाला. पुणे विद्यापीठाचे डॉक्टर तुकाराम रोंगटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या महत्त्वपूर्ण परिसंवादात प्राध्यापक डॉक्टर बापू चंदनशिवे, साहित्यिक संजय दोभाडे तसेच राजू टोकळ, सतीश लेंबे, आदिवासी साहित्याचे अभ्यासक रवी बुधर यांनी महत्त्वपूर्ण विषयाची मांडणी केली. जवळपास 50 पेक्षा अधिक कवींचा सहभाग असणारे काव्य संमेलन हे या कार्यक्रमातील महत्त्वाच्या आकर्षणाचं केंद्र ठरलं. काव्य स्पर्धेत विजयी ठरलेल्या कवीला काव्य महाकरंडक यावेळी अध्यक्षांच्या हस्ते बहाल करण्यात आला. आदिवासी समाजात सामाजिक, सांस्कृतिक आणि सृजनशील काम करणाऱ्या बांधवांना आदिवासी समाजभूषण पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं. ज्यामध्ये सिनेट सदस्य प्राध्यापक नितीन तळपाडे, विशाल पोटिंदे, सखाराम गांगड, कविराज बोटे, जगन्नाथ सावळे, जयेश पाटेकर, जालिंदर आडे, जयंत पटेकर यांचा समावेश होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दशरथ भोये यांनी केलं, तर प्रास्ताविक आयोजकांच्या वतीनं कवी तानाजी सावळे यांनी केलं. news sahyadri express साठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.